निकिता,
हो हा आले. काय ग, काय म्हणतेस?
अगं काही नाही ग, त्या आशूच्या लग्नाची तू साडी नेसली होतीस बघ.
कोणती बंगाली?
हा हा, ती दे ना मला जरा.
का ग, लग्नाला चाललीस का?
अगं नाही ग, ते आमच्या चिऊच्या शाळेमध्ये ना उद्या ते राष्ट्रीय एकता दिवस साजरी करणार आहेत, तर त्यासाठी जरा तिला तयार करायचं होतं.
मग घाई आहे का?
नाही ग.
मग बस ना, एवढं आवरून देते.
हो. काय ग, हा सगळा पसारा कसला?
हे अगं यशच्या स्कूलमधलं आहे.
हा प्रोजेक्ट वगैरे आहे की काय?
नाही ग, प्रोजेक्ट नाही. ऍक्च्युली त्याच्या स्कूलमध्ये ना हॅलोविन आहे.
हॅलोवीन? अगं ऐकलं होतं ग मी हे कुठे, पण नक्की असतं काय त्याच्यात?
अगं ते ना परदेशातले लोक सेलिब्रेट करतात, असं काहीतरी भूतासारखं तयार करून पाठवायचं असतं म्हणे पोरांना.
अच्छा, म्हणजे ते आपल्या शंकासुरासारखं की काय?
नाही ग, शंकासुराला कुठे आणतेस आता मध्ये?
तेच म्हटलं, या अशा convent school मध्ये आपला कोकणातला शंकासूर कुठे आला? <laughs> नवीनच ऐकते बाई हे मी.
अगं आमच्या यशची ना स्कूलच तशी आहे, म्हणजे त्याच्या शाळेत ना सगळे फेस्टिवल सेलिब्रेट होतात. तो मजा करतो, पण इथे माझी वाट लागते. <laughs> पण बरं आहे बाई, पोरग चांगलं शिकतंय. आमचे हे म्हणत होते याला marathi mediumला टाकायचं म्हणून. कधी कधी यांच्यातला marathi माणूस जागा होतो.
अगं पण marathi माणूस कधी कधीच का जागा होतो, नेहमी का नाही? आणि काय चुकीचं बोलले ते?
बरोबर काय बोलले? एकतर ह्यांना इंग्रजी येत नाही म्हणून कमी पगाराची नोकरी करावी लागते. चांगल्या पगाराची नोकरी गेले हातून.
ए बाय, अगं तुझ्या नवऱ्याचं शिक्षण कमी आहे, उगाच इंग्रजीचं काय कारण देतेस?
ते काय पण असू दे, आता आमचं भागतंय का? बघतेस ना तू, मला माझ्या यशच्या बाबतीत असं नाही होऊ द्यायचं.
अगं पण इंग्रजी म्हणजे काय जग झालं का? बाय, शिक्षण महत्वाचं असतं. आता आमचे हे पण म्हणत होते की चिऊला english medium मध्ये टाकूया म्हणून, पण मीच नाही म्हटलं. marathi शाळेत टाकले आणि चांगली शिकते ती.
काय चांगलं शिकते श्यामल? तुझं लक्ष नाहीये का तुझ्या मुलीकडे? अगं marathi शाळांमध्ये कुठे धड शिकवतात? आणि आता marathi शाळा राहिल्यात कुठे? उरल्या सुरल्या पण पाडूनच टाकतात. बघ बाई, तिच्या भविष्याचा विचार कर. इंग्रजी कसं येणार आहे तिला? मागे पडेल अशाने तुझी मुलगी. आमचा यश बघ, अगं तीनच वर्षाचा आहे पण इंग्रजीत बोलतो. तू त्याला काहीही विचार, तोडकं मोडकं का होईना पण तो इंग्रजीमधूनच उत्तर देतो. शाळेत नियमच आहे तसा, marathi बोललं की फाईन. म्हणून आम्ही पण ठरवलं की त्याच्याशी घरी सुद्धा इंग्रजीतच बोलायचं.
टाकलेस ना त्याला इंग्लिश मीडियम मध्ये इंग्रजी शिकायला? मग त्या शाळेलाच घेऊ दे ना त्याला इंग्लिश बोलायची जबाबदारी.
अगं हो, पण कसं आहे, आम्ही दोघं इंग्रजीमधनं बोललो तर त्याची जास्त प्रॅक्टिस होईल ना.
आणि marathi
marathi काही शिकवावी लागते का श्यामल? शिकेल तो.
कधी शिकेल marathi तो? एकतर त्याची शाळा english medium, तुम्ही दोघेही त्याच्याशी घरात इंग्लिशमध्येच बोलता. आणि आता आजूबाजूला marathi लोक राहिलेत का कुठे? कसं शिकणार marathi तो? अगं ज्या भाषेत आपण जन्म घेतला, ज्या भाषेत आपण लहानाचे मोठे झालो, आपण माणूस म्हणून घडलो, तीच भाषा तुम्हाला नकोशी का वाटते? आणि मुलाच्या शाळेमध्ये marathi बोलल्यावर दंड बसतो, ह्याचं कौतुक वाटतं तुला? अगं शाळेत इंग्लिश, व्यवहारात हिंदी, मग marathi कुठे आहे? आणि आता राहिला प्रश्न माझ्या मुलीचा, तर स्वराज्याचा कारभार मराठीतच व्हावा म्हणून कायदा करणारे chatrapatishvajimaharaj, आपल्या देशाचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मुलींची पहिली marathi शाळा सुरू करणारे jyotiba phule, हे सर्व मराठीच ना? अगं मग याच marathi भाषेत शिकून माझी मुलगी मागे कशी पडेल? निकिता, आपली संस्कृती, आपलं अस्तित्व आणि महाराजांचं हे स्वराज्य जर टिकून ठेवायचं असेल ना, तर शाणी बन. येते मी.
श्यामल, ती बंगाली साडी.
नाही नको, माझ्याकडची नवारीच नेसवते मी तिला.
आपली संस्कृती, आपलं अस्तित्व आणि महाराजांचं हे स्वराज्य जर टिकवून ठेवायचं असेल ना, तर शाणी पण.